ते वल्लभाचार्याचा मठ होता.
हो हो.
आणि ते वल्लभा
पुढं सरक, पुढं सरक, पुढं सरक एकदम. सरक पुढं.
<coughs> त्याने सांगते
हां हां, तसं.
की सगळं देवापासून झालं.
हां.
ते म्हणत नाही की पंचभूतापासून झालं असं नाही.
पुढं सरक. हां, वल्लभाचार्य.
हो, त्याची तऱ्हाच वेगळी. ते म्हणते सगळं देवापासून झालं.
देवापासून.
हा, आणि हे काय म्हणते,
पुढं सरक पुढं सरक, व्हिडिओ येतो.
आत्म्याच्या अज्ञानानं माया आहे आणि मायेपासून हे झालं असं म्हणते हे. आणि ते काय म्हणते,
हां
सगळं देवापासून झालं.
हां, काय म्हणते?
देवापासून झालं.
हां, देवा.
बा
<laughs>
मधात माया फिया काही आणत नाही,
काहीच नाही, डायरेक्ट देवापासून सगळं.
बस ते बी बरोबर.
बरोबर.
ते म्हणते चैतन्य, हे काय म्हणते चैतन्यापासून जग, जग तर जड आहे आणि ते तर चैतन्य आहे. ते म्हणते त्याला काय ते काही बी
<laughs>
कोण
हां,
देव काही बी करतात, ते त्याच्यापासूनच माती बी करतो, सगळं ते.
तयार. हो
तसं सोना सोन्यापासून पायातलं बी करतो,
हो.
नाकातलं बी करतो, कानातलं बी करतो, माणसाचं बी करतो, बायाचं बी करतो, आणि सोन्यापासूनच करतो.
<laughs> हो.
कशाला पाहिजे?
पायातलं बी सोन्याचंच कर.
आता मुसलमानी बाया खाटक्या चांदीचे घालतात कानात,
हो, बुबू. <laughs>
काय करतात
त्याला बुबू म्हणतात ना. <laughs>
त्या पायाला? काय काय म्हणते
ते मुसलमान बायाला म्हणतात बुबू.
बघू
<laughs> ते इथं घालतात, इथं मधोमध, इथं इथं
काय घालत्या,
कानामध्ये.
खूप घालत्या, असे कान होते.
हां.
तर तात्पर्य हे की जसं तुकाराम महाराज म्हणते, बी कसं असतं, खोड कसं असतं, मुळे कसे असतात, फांद्या कशा असतात, पाला कसा असतो आणि फुलोरा कसा असतो, हे वेगळं वेगळंच असतं. हा, आणि एकच बीज हे वेगळंच असलं.
<chuckles> हां.
बियासारखं काहीच नाही आणि काही सारखं बी नाही, त्याच्यापासून सगळंच होत.
बीच नाही.
असं जमायचं नाही का? मग ते वल्लभाचार्य असंच म्हणते.
हां, देवापासूनच झालं सगळं.
हा हा देवापासून झालं, करा भक्ती.
<chuckles>
भानगडी कशाला याच्यापासून आणि सत्वगुणाचं आणि रजगुणाचं आणि तमोगुणाचं.
<chuckles> तमोगुणाचं.
ते म्हणते ते नगत हे कामून तुम्ही चौकशा करायला लागले म्हणून तसं सांगावं लागतं.
हां.
आणि ते चौकशा मनाचं मोकळं ते सरळ आपलं आधी बीज एक बीजांकुर रूप वाढले त्या तुकाराम महाराज ते म्हणते सगळं त्याच्यापासून आपल्याला तरी काय करा.
हां. झालं. हां.
म्हणून शास्त्रकाराच्या सांगण्याच्या वेगळ्या वेगळ्या तरा आहेत. मग तुमच्या तरापेक्षा बऱ्या त्या तरा काय,
हां. हां, तुमच्या तारापेक्षा संत
पण सगळ्या शास्त्रकाराच्या एकसारख्या तरा नाही, <laughs> पण एक परमात्मा आहे.
नाही, वेगवेगळ्या आहेत. एक पण.
आणि तुमच्या तरा एक परमात्म्यावर लय तरा कुणीकडं कुणीकडं. शी माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे.
हो.
हे वेगळ्या तरा
वेगळ्या तारा आहेत.
त्याच्यापेक्षा तुम्ही शास्त्रकाराच्या तरा वेगळे वेगळे असे.
शास्त्रकाराच्या. हो.
म्हणून त्या बी तरा आहेत आणि आपल्या बी तरा आहेत की तो कोणाचा माळ्याचा
हां. हो.
ह्या माळ्याच्या
नाही. <laughs>
<chuckles>
ह्या तरा आपल्या आपल्या.
<chuckles>
मग साधू संतांच्या तरामध्ये सगळं देवाचं आहे.
सगळं देवाचंच आहे.
<laughs>
कोणी महाराचं नाही, कोणी मुसलमानाचं नाही.
कोणी मुसलमानाचं.
आपल्या तरा सोडून द्यावा आणि एकच तरा आपण बी देवापासून झालं आणि देवच आहेत आपण.
हां. हो. देवच.
आपण देवच आहे.
मग सगळं देव.
सगळं देव.
हे काय एवढा मोठा देव, देवाशिवाय काय?
देव.
तुका म्हणे आम्ही काही देखतची नाही देवाविन दुसरे ते.
हां.
देवाशिवाय दुसरे काही नाही. जसं तुम्ही मोटरसायकल घेतली तरी सगळे कशाची लोखंडात.
हां. लोखंडाचीच. इंजिन बी लोखंडाचं आहे, बॉडी बी लोखंडाची आहे आणि चाकं बी लोखंडाची आहेत.
हा आणि ते
हँडल बी लोखंडाचंच.
सगळं
सगळं
<chuckles>
लोखंडात,
लोखंडच आहे.
हो.
तसं सगळं देवाचं.
हो. सगळं देवच झाला.
मग अशा रीतीनं ज्या तऱ्हाने जन्मातल्या खोट्या त्याच आपण पोसायला त्याच्याकरता ह्या मनुष्य देहामध्ये त्या सगळ्या तऱ्हा माणसाला सगळं जसं मोटरसायकलमध्ये वेगळे वेगळे पार्ट्स आहेत ना,
खोटे आहे.
हो.
पार्ट हा.
आणि एकासारखे एक नाही, आणि सगळे लोखंडाचे.
एकासारखी एक नाही.
सगळे लोखंडाचे.
हा.
हां.
तसंच हे एकासारखं एक नाही,
हो.
पण सगळं देवाचं आहे.
मी आत्ता सांगितलं, बियासारखं झाड नाही, खोड नाही, फूल नाही, फळ नाही.
हो हो.
आणि त्याच्यासारखं बी नाही.
तुम्ही तुकाराम महाराजाचा सिनेमा पाहिला असेल, पाहिला. तुकाराम महाराजाचा सिनेमा नाही पाहिला का?
पाहायला लय दिवस झाले त्याला, वर्ष झाले. लहान असताना पाहिला होता मी.
टीव्हीवर येते ना अधूनमधून.
हां.
नाही, ते आम्ही बी पाहिला लहानपणी आणि आता बी पाहिला.
हां. असं का?
टीव्हीवर येते ना, पिक्चर येते ना कधी कधी.
मग आता तर घरोघर सिनेमा झाले पण
घरोघर TV आहेत.
मग टॉकीज नाही राहिल्या का?
आहेत पण कमी आता.
पण लय भाव आहे
<laughs>
तिकिटाचं, किंमत बी वाढली वाटत.
हो, 100 रुपये जवळ.
100 कशाला, 250, 400.
200, 400.
200, 400.
अरे तू एक सिनेमा पाहिला मला सांगितलं नाही,
कोणचा?
तो मी पाहिला का नाही कोणाचा, तो आधी पाहिला का नाही का की त्या सिनेमा पाहण्यासाठी चष्मे घ्यावं लागतं.
कोणचा?
हा हा
हा,
<laughs>
तो.
कोणता होता?
थिरडी थिरडी थिरडी.
3D.
<laughs>
आणि त्याच्यानं काय होतं सांग.
आम्ही नाही पाहिलं.
ते जर चष्मा जर काढला ते वाटतं डायरेक्ट अंगावर यायले का आपल्या.
हा, ते चष्मा लावल्यासारखं.
<laughs> एखादी जर गाडी आली तर ती गाडी वाटते आपल्या अंगावर येते काय.
काढून पाहिला होता का तुम्ही?
हा, चष्मा काढला ते जर त्या
मी ऐकलं पाहिलं नाही आणि यानं
हां
हॉटेल त्यांचं.
पाहिलं.
पाय
हो का?
तुम्ही पाहिला का?
नाही.
<laughs>
तो आधी नसल पाहिलं. आता तुमच्या औरंगाबादमध्ये येत नाहीत का ते?
येतात येतात. ती चष्मा काढा तर ते जर विलनला असं मारायला बुक्का तर आपल्याला वाटतं आपल्यापाशी येतो का, असं मागं सरकतो आपण.
टाकीवर नाही येत ना ते.
<laughs> ते चष्मा काढला की असं मागं होतं माणूस, आपल्याला वाटतं मलाच मारायला का असं. <laughs>
ते चष्मा तिकीट बी खूप असेल ते, प्रत्येकाला चष्मे द्यावं लागतं.
हो, प्रत्येकाला चष्मा द्यावा लागतो, नाही ते बघताच येत नाही. चष्मा काढला की ते वाटतं जवळच येत ते. <laughs> चष्मा घातलं तर ते तसाल तसं दिसतं लांब.
हा हा
चष्मा काढ ते वाटतं आपल्या जवळच आलं काय.
3D.
हां, 3D म्हणजे
तसं आपण इंद्रियाचा चष्मा घातलेला आहे म्हणून जग दिसत आहे,
हां
नाही तर देवाचे.
देवाचे बघा
लक्षात आलं का?
इंद्रियाचा.
इंद्रियाचा चष्मा. हां,
हा, इंद्रियाचा चष्मा घातला ह्यो म्हणून जग दिसाय
म्हणून जगे. हां,
पण महाराज मग हे इंद्रिय तर खोटे आहे ना.
म्हणून. हो,
मग आपण खरे, मग आपण याच्या का बरं नादी लागा लागलो इंद्रियाच्या याच्या?
मग खोटे.
खोट्या त्या का की त्याचं कारण हे आपल्याला खोटं दिसतं ना, पण आपण खरे हे ध्यानात घेत नाही ना, आपल्या
हा.
हां.
पायी नाही. जसं जागृत झालं की जागृतीच्या पायी स्वप्न नाही, ह्या डोळ्यानं स्वप्न आहे का?
हा. मग स्वप्न तर नाही.
हम्म.
नाही.
ते डोळे
हां.
काय रे आ
केळ. केळ.
काय
केळ केळ.
बरे चाललं का?
खायचंच काम आहे का?
जमलं का?
<laughs>
जेवली का तू?
हो.
काय नाही, खोट खोट बोल. त्या अगोदर कधी हळू तिला वाटण कसं करावं म्हणून रेटून बघायचे. आता रेटून बघायला एका मनातून, हा रेटून म्हणाली की मी जेवले आणि जेवली नाही. तसंच हे घेतल्यामुळं हे आपण नाही, हा आपण रेटून घ्या.
हां.
रेटून घ्या लागलो.
हा मग इंद्रिय मनानं जे पहिल्यापासून आपण पाहिले अनंत जन्मापासून, आणि ह्या जन्मामध्ये जरा आपल्याला अक्कल आहे,
हां.
अक्कल आहे.
म्हणून देवाची कृपा आहे आपल्याला. म्हणून जाय बरं उठ, जेवण करून आली नाही आणि काही नाही.
म्हणून म्हणले ना महाराज, इंद्रिया सवडी लपू नको.
हरिपाठात.
हा या या. जसं आपण स्वप्नात इंद्रिय असते डोळे, आणि तिथलं शरीर वेगळंच असतं.
पुढे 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 सर.
कुठलं स्वप्नातलं शरीर आणि स्वप्नातले डोळे
स्वप्नातलं. डोळे.
हे वेगळेच असते, आणि त्याच्यानं स्वप्न दिसतं. आणि हे शरीर तर पसरलेलं असतं.
म्हणून हे शरीर पसरलेलं असतं ना, आपल्याला ते कळत नसतं. मग याचं अज्ञान असतं आणि ते आपल्याला सवय झाली, मग तसं याच्यासारखं ते दिसत आणि हे ते वाट का वेगळं थोडंच वाट.
ते दिसत.
मग तिथून स्वप्न सगळं पडल्यानंतर आपण जाग याच्या पायी ते नाही काय
याच्या पायी ते नाही.
याच्या पायी ते नाही, स्वप्न नाही,
आत्म्या पायी हे नाही,
जग. हां, आत्म्यापायी हे नाही,
ते नाही.
<laughs> हे नाही, हे सगळं पसारा.
सगळंच नाही. पिंड ब्रह्मांड.
पसारा.
काय
खाल्ली असते ते खाल्लं ना,
पिल्ले काय ना काही.
नाही नाही ये ना.
यांनी नाही खाल्लं.
नाही. दुखलं ते.
तर मला वाटतं याला कधी तू त्या अननसचा रस देते का? आहे ना.
हो ते मग काढून देते.
हो.
नाही नाही, आताच. हा, मग घरी न्या, कसं
होय.
कुठं पडले होते महाराज अजून?
न्यावा?
हा
तुम्ही पडले होते म्हणे अजून.
लय मोठं पडली होती.
कुठं?
ये बाई, लागलं सुजलेलंच आहे.
अरे, हे का खरं सुजन
आणलं जुगडं झालं बाबा, मला आणायचं
ते आता दुखत नाही.
पडले म्हणे तुम्ही अजून.
होतं, आणताच येईना.
हा हा, ते राहिलं दुखता राईचा पर्वत मध्ये बाई.
मला दाखवतो आहे का तसंच म्हणतात मला तर मग अगं हातावर लावू द्यायना, काहीच करू द्यायना,
राहायचं.
बरं ते शहाणपणाचे शब्द बी बरं काढा आधी आधी काढ.
करू द्यायना. काढून देते, काढून देते. हो, आधी काढून देते, पण त्या बायाला बसू कम द्यायना, तर ऐकू द्या ना त्या बायाला.
येऊ दे, येऊ दे.
दारात बसल्यात त्या, म्हणल्या आम्हाला ऐकायचं होतं.
कोणत्या बाया?
पोळबाईच्या गलीच्या.
मग काय
बसू द्या ना त्याला, ऐकू द्या ना. त्या दारात बसल्या वल्या जाग्या, त्या
त्याला काय?
हा,
म्हणल्या महाराजांनी काढून दिलं आम्हाला, ते ऐकायला दारात.
येऊ दे, येऊ दे.
हा ना,
येऊ.
अरे पण काल असोत मी बोलत बसलो, पण मला सुधारलं नाही ना.
बसू द्या ना त्याला. ते का तुम्ही बंद करता तेव्हा जाते आणि ते का काळे बायका.